नमस्कार. फुलोरा कलेचे माहेरघर आयोजित उपक्रम शब्दसरींचा श्रावण. मी डॉक्टर अंजली मस्करनेस डहाणूवरून माझी कविता सादर करते. आपल्या फुलोराच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्ताने सर्वांना शुभेच्छा व अभिनंदन. <clears throat> माझ्या कवितेचे शीर्षक आहे शब्दसरींचा श्रावण. <clears throat> आला श्रावण सखा दारी, घातली रांगोळी रंगीबिरंगी, फुलांच्या पायघड्या मांडूनी, श्रावण मन भावन रिमझिम बरसत, प्रेमरस बरसत, तृप्त केले धरतीला. केकावलीच्या सप्तसुरासंगे थुई थुई नाचला मयूर होऊनी प्रेमात दंग. घराघरात रांगोळ्या दीपधूप दाटला श्रावण वसला घरा शेतात, माहेरवाशिणीच्या मनात. बांधुनी रक्षाबंधन भावा बहिणीचे प्रेम अतूट. साज शृंगार करुनी रात्रभर नाचती मंगळागौरी, गोडधोडाच्या नैवेद्य घर सुगंधले. गोकुळ अष्टमीला रस्तोरस्ती फुटती दहीहंडी, श्रावणधारा संगे रंगे उपवास भक्तीच्या संगे, फुलोऱ्याच्या संगे नवरसात. शब्दसरींचा श्रावण बरसे, शब्दसरींचा श्रावण बरसे. धन्यवाद, धन्यवाद.